नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Brahma Satya YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे ब्राह्मणांची ओळख म्हणजे काय. ब्राह्मणाची ओळख कोणी म्हणतं शेंडी, कोणी म्हणतं जानवं, कोणी काही म्हणतं. आता शेंडी ठेवणारे इतरही समाजातली काही लोकं आहेत, जानवं घालणारीसुद्धा काही इतर समाजातली लोकं आहेत, पण ती ब्राह्मणाची ओळख असू शकत नाही. ब्राह्मणाची ओळख म्हणजे त्याग आणि विद्वत्ता. आणि हा त्याग आणि विद्वत्ता आपण वेळोवेळी ठिकठिकाणी सांगून ठेवले, म्हणजे प्रूव्ह केलेलं आहे. काय आज आपण ह्या त्याग आणि विद्वत्तेबद्दल बोलणार आहोत म्हणजे देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीस यांना आज कोणालाही मायलेज पाहिजे असेल तर देवेंद्र फडणवीसना टार्गेट करा. आणि देवेंद्र फडणवीस काही त्याचा काय वेगळ्या मार्गाने कुठे सूड घेतात किंवा त्याला कुठे अडकवतात, जसं हे काँग्रेस राष्ट्रवादीवाले किंवा इतर लोकं ज्यांनी केलं आहे तसं काही हे करत नाही. एवढं उद्धव ठाकरेंनी त्यांच्यावर टीका केली, पण त्यांनी कधी त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं त्यांनी. काय शरद पवारांना पण त्यांचा खूप राग होता. शरद पवारांना असंही सगळ्या ब्राह्मणांचा राग आहे, त्याच्यात त्यांचा विशेष करून हे कारण त्यांची लवासामध्ये त्यांनी त्यांचं कंबरडं मोडून टाकलं, त्यामुळे शरद पवारांना त्यांचा खूप राग आहे. काय तर कारण त्यांना त्यांचं ते कंबरडं मोडून टाकल्यामुळे, त्यामुळे कसं आहे की त्यांनाही त्यांचा खूप राग आहे, पण ह्यांनी कधी त्यांच्याविरुद्ध काही केलं नाही. सुप्रिया सुळे, अकेला देवेंद्र क्या करेगा. आता एक तर स्वतः स्वतःच्या जीवावर काही करू शकत नाही, जोपर्यंत ते शरद पवार हे नावमध्ये आहे त्यांच्या काय तोपर्यंतच त्यांनी काय उड्या मारायच्या त्या उड्या मारायच्या. काय ते नाव तर मध्ये परमनंट असणार आहे, त्याच्यामध्ये हे नाही आहे. पण पवारसाहेब आहेत तोपर्यंत या सुप्रिया सुळेंच्या ह्या सगळ्या उड्या, नाहीतर यांची आणखीन त्या मीरा कुमारी म्हणून जगजीवनरामची नात होती त्यांची आणि यांची सेम हे होणार आहे. असो, विषय भरकटवू न देता ह्याच्यावर येतो. देवेंद्र फडणवीसांनी अगदी शांतपणे आणखीन अगदी हुशारीने त्यांनी 2014 ते 2019 त्यांचं राज्य चालवलं. आणि इतके उद्धव ठाकरेंनी त्यांच्यावर टीका केली की खिशामध्ये राजीनामा घेऊन त्यांची लोकं फिरतायत वगैरे. संजय राऊतांनी भरपूर त्यांच्यावर टीका केली वगैरे वगैरे, तरीसुद्धा त्यांनी कायम त्यांना ज्येष्ठ भावाचं स्थान दिलं, आणखीन त्यांना कायम पुढे आणलं. वास्तविक उद्धव ठाकरेंना जे खाली बघावं लागलं आहे ते त्यांच्या काय म्हणतात त्याला कुकृत्यामुळेच झालेलं आहे. अति आत्मविश्वास म्हणजे नसलेल्या ह्याचा त्यांना आत्मविश्वास, अशा प्रकारचं त्यांचं ते हे होतं. म्हणून आज भाजप नंबर 1 आहे, त्याला कारण उद्धव ठाकरे आहेत. काय त्याच्यावर एक सेपरेट व्हिडिओ मी परखड सत्य यूट्यूब चॅनलवर टाकणार आहे. पण ह्या आणि सातत्याने अतिशय हुशारीने कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचाराचा डाग स्वतःवर लागला नाही, स्वतःच्या सहकार्यांवर लागू दिला नाही. एकनाथ खडसेंनी केलं तर एकनाथ खडसेंना त्यांनी दरवाजा दाखवला आणि तो दरवाजा दाखवून तो एकनाथ खडसे ते गेले ते गेले. आता उगीच वाचाळ वीर नाही, उगीच कोणाला तोंड उठलं आणखीन तोंड सुख घेतलं आणखीन आपलं कोणावरही काहीही बोलले नाही. संयमाने दूरदृष्टीने सगळ्या गोष्टी केल्या. कधीही त्यांनी कोणाला दगाफटका केला नाही. काय आणि 2019 साली त्यांच्याशी जेव्हा सगळ्यात मोठा दगा झाला उद्धव ठाकरेंनी केला, त्यावेळेस त्यांनी अगदी मोकाटपणे तो सहन केला. विरोधी पक्षामध्ये गेले, त्यांची टिंगल केली. शरद पवारांनी म्हटलेलं आहे की मी परत येईन, मी परत येईन, मी परत येईन. काय पवारसाहेबांना तर वास्तविक ह्या कशा गोष्टी बोलायचा अधिकारच नाही, कारण पवारसाहेबांनी आयुष्यभरामध्ये फक्त पाठीमध्ये खंजीर खुपसण्यापेक्षा दुसरं कुठलंही राजकारण पवारसाहेबांनी केलेलं नाही आहे. देवेंद्र फडणवीसांनी तसं काही केलं नाही. जे राजकारणात होतं ते राजकारणात केलं त्यांनी. उद्धव ठाकरेंनी सगळ्यात मोठा दगा देऊन मुख्यमंत्रीपद घेतलं त्यांनी. असो, आज ते कोणाबरोबर मुख्यमंत्रीपद घेतलं त्यांनी, आज या आजचा जो निकाल लागलेला आहे मालेगाव बॉम्ब केसच्या, त्याच्यामध्ये त्यांनी बाळासाहेबांचं चरित्र हनन केलेलं आहे आजच्या याच्यामध्ये. म्हणजे बाळासाहेब असते तर आज बाळासाहेब सगळ्यात मोठा आनंद झाला असता ह्या गोष्टीचा बाळासाहेबांना. असो, पण ह्या उद्धव ठाकरे आज ह्याच लोकांच्या, ज्यांनी भगवा आतंकवाद, ज्यांनी हिंदू आतंकवाद केलं, ह्याच काँग्रेसी आतंकवाद्यांबरोबर मांडीला मांडी लावून बसून मुख्यमंत्रीपद घेतलं त्यांनी. आणि मुख्यमंत्रीपद घेऊन त्यांनी, ठीक आहे, तो वेगळा विषय. हे झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस विरोधी पक्षनेते झाले. विरोधी पक्षनेत्यामध्ये त्यांनी अगदी जोरदार काम केलं, यांची सगळी पोलखोल केली त्यांनी, ही विद्वत्ता. त्याच्यानंतर जेव्हा हे झालं, काय म्हणतात त्याला, उद्धव ठाकरेंचा अगदी कडेलोट झाला, म्हणजे त्यांनी अगदी अत्याचाराचा परिसीमा गाठली, त्यावेळेस त्यांचीच लोकं फुटली. त्यांची लोकं फुटली नाही, त्यांच्याच लोकांनी त्यांना पक्ष बाहेर केलं आणि ते येऊन यांना मिळाले, BJPला मिळाले. ते येऊन BJPला मिळाल्यानंतर अगदी ह्याच्यातलं जे हे आहे म्हणजे हे एकनाथ शिंदेंचं कौतुक आहे आणि देवेंद्र फडणवीसचं कसब आहे. मग एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री करून स्वतः उपमुख्यमंत्री झाले, हा मोठा त्याग होता. हा देवेंद्र फडणवीसचा मोठा त्याग होता. एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री पद द्यायचा ही विद्वत्ता होती, आणखीन स्वतः उपमुख्यमंत्रीपद घेणं हा त्यांचा मोठा त्याग होता. काय हे त्यांचं बलिदान होतं. काय त्याच्यानंतर अजितदादांसारखा स्ट्रॉंग नेता हा शरद पवारांच्या नाकाखालनं असा हात धरून घेऊन येणं ही विद्वत्ता पण होती त्यांची, आणि त्यांनासुद्धा सामावून घेणं हा एक मोठा त्यांचा हे होता. त्यामुळे त्याग आणि शरद पवार बघत बसले, काही करू शकले नाही, फक्त हात चोळत बसू शकले, काही करू शकले नाहीत. काय सुप्रिया सुळेंना दाखवून दिलं की अकेला देवेंद्र क्या कर सकता है. सुप्रिया सुळे एकत्रितरित्या सुद्धा वडिलांबरोबर सुद्धा काही करू शकल्या नाही आहेत, आणखीन एकट्या तर काहीच करू शकत नाहीत. काय तर हा त्याग आणि बलिदानाचा मूर्तिमंत काय म्हणतात त्याला, ह्याची देई ह्याची डोळा डोळा एक्झाम्पल म्हटलं तर देवेंद्र फडणवीस आहे. काय तर हा ब्राह्मण म्हणजे त्याग आणि बलिदान याचं एक मूर्तिमंत उदाहरण म्हणजे देवेंद्र फडणवीस. आज एवढंच, धन्यवाद.